मी त्या गावातील लोकांकडून माहिती घेतलेली, ज्याप्रमाणे ते महादेवांचं मंदिर आहे, ते मंदिर पूर्वी छोटं होतं, तेव्हापासून हा कैलास बोराडे त्या महादेव मंदिरांची पूजा करून त्या महादेवाच्या पिंडीला दररोज धुवून काढणं, तिथली साफसफाई करण्याचं काम म्हणजे पुजाऱ्याचं काम केल्यासारखं कैलास बोराडे करत होता. परंतु कालांतराने काय झालं, लोकांना ते मंदिर माहीत झालं, आसपासच्या खेड्यातून लोक, गावातले पूर्ण लोक त्या मंदिरात जाऊ लागले, दानपेटीत देणगी वगैरे टाकू लागले आणि हा साधा भोळा कैलास बोराडे तिथं सेवा करण्याचं काम करायचा. परंतु त्या म्हणजे दौड कुटुंबियाच्या डोक्यात फक्त संपत्ती आणि पैसा, सावकारकीच्या माध्यमातून लोकांच्या जमिनी गिळवण्याचं काम त्यांनी केलं. त्याचप्रमाणे आता त्यांना मंदिरसुद्धा गिळण्याचं, म्हणजे मंदिर जितकं मोठं होईल तितकं त्यामधून त्यांना निधी मिळून ज्या दानपेटीवर त्यांचं लक्ष असल्यामुळं कैलास बोराडे हटवणं त्यांचा ते मूळ उद्देश होता, त्यासाठी तो त्यांनी केलेला प्रयत्न अगदी शिवरात्रीच्या दिवशीच, म्हणजे ज्या शिवरात्रीच्या दिवशी अनेक लोक लोकांना अन्नदान करून पुण्य मिळवण्याचं काम करतात, त्या दिवशी ह्या हरामखोर लोकांनी कुठंतरी म्हणजे एखाद्याला जीवानिशी उठवण्याचा प्रयत्न केला आहे.